नाही कुणाच्या बापाचे.
आरक्षण एक अधिकार है, लोकतंत्र का आधार है.
आज या ठिकाणी संविधान चौकात बहुजन समाज पार्टीच्या वतीनं महाराष्ट्र बहन मायावतीजी राष्ट्रीय अध्यक्ष यांनी घोषणा केल्यानुसार बहुजन समाज पार्टी राज्याच्या 37 जिल्ह्यामध्ये रस्त्यावर बंदमध्ये सहभागी आहे. हा बंद यासाठी आहे की 1 ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने एक असंवैधानिक निर्णय दिला. 11 जजेसच्या सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला होता, 11 जजेस ज्यात होते इंदिरा सहानीचं, हे 7 लोकांच्या जजेसनी त्याच्या विरोधात निर्णय दिला. जेव्हा की 11 जजेसच्या बेंचेसचा अधिकार पुसून काढण्याचा अधिकार या 7 जजेसला नाही, परंतु हे 7ही जजेस मनुवादी आहेत, जातीयवादी आहेत, म्हणून त्यांनी हा निर्णय दिला. आम्ही जातीयवादी या दृष्टीनं म्हणतो की बाबासाहेब आंबेडकरांनी 1500 जातीला एकत्र करून SC एक प्रवर्ग बनवला, 1000 जातीला एकत्र करून त्यांनी आदिवासी हा एक प्रवर्ग बनवला, 3500 जातीला एकत्र करून OBC हा एक प्रवर्ग बनवला. त्यांनी उपवर्ग SC ST मध्ये उपवर्ग करण्याचं षडयंत्र रचलं, हे असंवैधानिक आहे. हे 11 जजेसच्या कोर्टाचं याच्यापूर्वी क्रीम लेअर लागत नाही, कारण आरक्षण हे जे संविधानिक अधिकार आहे तो संविधानानं मान्य केलेला, 16(4) नुसार मान्य केला आणि त्यात ढवळाढवळ करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टालाही नाही, कारण तो आमचा संविधानिक अधिकार आहे. आणि म्हणून यांनी उपवर्ग टाकण्यासाठी म्हणजे जातीवाद पसरवण्यासाठी, जाती जातीत भांडणं लावण्यासाठी हे जे षडयंत्र केलं त्याचा आम्ही विरोध करतो आणि सुप्रीम कोर्टाला मुर्दाबाद म्हणतो. आणि सुप्रीम कोर्ट केंद्र सरकारच्या इशाऱ्यावर चालतं, म्हणून केंद्र सरकारला सुद्धा आम्ही मुर्दाबाद म्हणतो, त्यांना कटघरात उभं करतो. आणि बहनजींनी सांगितलेल्या आदेशानुसार की भारताच्या 9व्या अनुसूचीत आरक्षणाला टाकलं पाहिजे. आरक्षणाविषयी भारताच्या 9व्या अनुसूचीत जर गेला तर सुप्रीम कोर्टाची अवकात नाही त्याला हात लावण्याची, तसंही त्यांची अवकात नाही, परंतु असंवैधानिक पद्धतीनं त्यांनी हा निर्णय दिला आणि म्हणून 9व्या अनुसूचीत टाकावं अशी बहुजन समाज पार्टीची बहिणीची मागणी आहे. आम्ही हीच विनंती करतो. आणि विशेष सत्र बोलवावं पार्लमेंटचं, पार्लमेंटचं विशेष सत्र बोलावून त्यात हा निर्णय घ्यावा आणि 1 ऑगस्ट रोजीचा हा मनुवादी जजेसचा निर्णय रद्द करावा असं बहुजन समाज पार्टीचं एकमताने म्हणणं आहे.
मला सांगा, महाराष्ट्राचे राष्ट्रीय पक्ष असं कोणत्याही एका मुद्दा घेत नाही, याच्यावर तुम्ही काय?
याचं कारण असं आहे की बहुजन समाज पार्टी, एक मिनिट, या देशात जे 3 प्रमुख राष्ट्रीय पक्ष आहेत त्यातला पहिल्या नंबरचा BJP आहे, दुसऱ्या नंबरचा काँग्रेस आहे, तिसऱ्या नंबरची BSP आहे. आणि दोन्ही BJP Congress दोन्ही राष्ट्रविरोधी, संविधान विरोधी, जातीयवादी आहेत, त्यांना याच्याशी देणं घेणं नाही. आणि म्हणून बहुजन समाज पार्टी एकमेव असा पक्ष आहे जो संविधान प्रेमी आहे, संविधान समर्थक आहे आणि मानवतावादी आहे. म्हणून एकमेव बहुजन समाज पार्टी रस्त्यावर आली. काल परवा काँग्रेस संविधानाला डोक्याला लावून हात मिरवणारं हेच काँग्रेसवाले आता चूप बसले आहेत. या आंदोलनात काँग्रेसवाले दिसत नाही. याचं कारण आहे की त्यांना हे आणि त्यांचे राज्य असलेल्या राज्यामध्ये आजही त्यांनी अंमलबजावणी केली आहे. हा मनुवादाचा प्रकार आहे. म्हणून एकमेव मानवतावादी हा पक्ष BSP आहे. त्यांनी ह्या मैदानात येऊन त्यांनी आपली घोषणा केलेली आहे. आणि म्हणून बहुजन समाज पार्टी संविधान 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 विरोधी केंद्र सरकार मुर्दाबाद. संविधान विरोधी केंद्र सरकार मुर्दाबाद. संविधान विरोधी सुप्रीम कोर्ट मुर्दाबाद. संविधान विरोधी सुप्रीम कोर्ट मुर्दाबाद.
संविधान के सम्मान में। अरे बाबा, आपका मिशन अधूरा।
BSP करेगा पूरा।
फुले, आपका मिशन अधूरा। अरे।
सत्तेमधून हे सगळं होत असतं. म्हणून सत्ता हस्तगत करण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. सर्वांनी एकजूट झालं पाहिजे, स्वतःचा एकच पक्ष निर्माण केला पाहिजे आणि वारंवार होणारे जे हे आक्रमण, हल्ले, षडयंत्र हे आपण हाणून पाडली पाहिजे. जोपर्यंत आपण एकत्र होणार नाही, आपले खूप भरमार पक्ष आहे, सगळेजण विभागलेले आहोत. बाबासाहेबांनी जे म्हटलं होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. खऱ्या अर्थाने आपला संघर्ष कुठेतरी हा कोलमडलेला आहे आणि हा संघर्ष आपण संघर्ष करू शकत नाही, म्हणून मनुवादी व्यवस्था वारंवार हल्ले होत आहे. आणि यांनी आमच्या OBC वरती आक्रमण केलं. आमचं रोहिणी आयोगानं आमचं क्रिमिलेयर, आमच्यावर क्रिमिलेयरच्या अटी लादल्या, वर्गीकरण केलं आणि अजूनही आमची जातनिहाय जनगणना न केल्यामुळे OBC समाजाला त्याचे सामाजिक, आर्थिक, राजकीय कुठलेच हक्क अधिकार आजपर्यंत मिळालेले नाही.
आता त्यांनी हे आक्रमण त्या उरलेल्या ज्या SC ST त्याच्यावरती आणलेलं आहे, हे असंवैधानिक हा निर्णय आहे. या निर्णयाच्या विरोधामध्ये देशभरामध्ये सर्व लोकांनी एकत्र होऊन याचा एकत्रित एकजूट झाल्याशिवाय आणि सुट्टेमध्ये आपले लोक गेल्याशिवाय आपण हे नेहमीसाठी ते षडयंत्र बंद करू शकत नाही. म्हणून त्या अनुषंगाने सर्वांनी आज इथे विचार करण्याची गरज आहे.
एक साइड में बोलता है क्रीमीलेयर नहीं चाहिए, तो उसके बाद आ जाएगी तो बहुत
एवढंच बोलते. जय हिंद, जय
आता है, लेकिन SC category से उसका ये अपॉइंटमेंट हुआ है.
All India Adivasi Employees Federation.
हमारा ये कहना नहीं
Doctor Chetan Kumar Bhimrao Masram. Good evening.
और जातिवाद फैलाना चाहती है, इसलिए केंद्र की सरकार रहे तो सुप्रीम कोर्ट के इशारे पे
सर्वांना
सुप्रीम कोर्ट के
जय भीम, जय सेवा, नमो.